कुठं आली आरवी तू? पुण्याला चालली. हो. अयो, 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 अयो. हो. बघायचं काय आहे? थांबा, मी तुला दाखवते. चल.
थांबा एक मिनिट. अगं, ही खुशीची हेअरस्टाईल आणि आरवी तुझी दाखव ग हेअरस्टाईल. ही बघा आरवीची हेअरस्टाईल. हां.
आरवी, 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 रवी रवी. आरवी, काय खेळायचं? थांबा, एवढं खाऊ दे. आरवी, आमचोरी खेळायची? चल, आमचोरी खेळू आपण. आम चोरी चप्पा चोरी गरम मसाला पा पुरी एक दोन दस.
ए, कोणता खेळ खेळताय तुम्ही?
रिंगा रिंगा.
रिंगा रिंगा कसं खेळता, दाखव बरं.
रिंगा रिंगा गो रिंगा.
रिंगा रिंगा खेळती. तुझ्या युट्यूब फॅमिलीला दाखव ना, रिंगा रिंगा कशी खेळती.
रिंगा रिंगा गो गो आयो.
पडली आरवी, पडली रे. मला आमचं शेत बघायचंय का? हे इथून शेत.
आरवी कुठं आहे?
आरवी आहे ना, लपून बसलीये. मी शेत दाखवते. हे बघा शेत.
वा हो हो हो. आरवी कुठं आहे? कुठं आहे?
आरवी कुठे आहे? आरवी कुठे लपून बसली? अरे, आरवी इथे लपून बसली का? कुठे गेल्या? अरे, काय करताय तुम्ही? खेळताय? काय खेळताय? ह्याच्यामध्ये खेळता येतं का तुम्हाला? कसं खेळता? अंगावर पडल्यावर? आरवी, तुझ्या अंगावर पडेल. हो, तिथे खेळू नका, दुसरीकडे चला खेळायला बरं.
चला चला.